Hello everyone and welcome to Baby Viraj channel. आज आपण बनवणार आहोत कलाकंद. त्यासाठी मी गोकुळचं फुल क्रीम मिल्क घेतलंय आणि या कढईमध्ये हे दूध आपण व्यवस्थित ओतून घेणार आहोत. तर हे चांगलं व्यवस्थित ओतून घेतल्यानंतर आपल्याला हे गरम करत ठेवायचं आहे, पण त्याच्या आधी आपण याच्यामध्ये चिमूटभर थोडंसं वेलचीचं पूड आहे ती टाकूयात. त्यानंतर मी इथे 2 ते 3 चमचे साखर टाकलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडंसं स्वीट आपल्यानुसार चेंज करू शकता. आणि 10 ते 12 केसरच्या काड्या, ज्याच्याने कलर खूप छान येतो. मस्त आपण याला मिक्स करून घेऊया जोपर्यंत साखर पूर्ण पघळत नाही आणि दूध पूर्णपणे आटत नाही तोपर्यंत. याला सारखं आपल्याला चालवावं लागणार आहे, कारण की खाली चिटकायला नको. दूध आपल्याला माहिती की खूप चिटकतं खाली, त्यामुळे जोपर्यंत हे साखर मी ढवळत नाही ती पटकन विरघळणार नाही. त्यामुळे मग मी माझ्या हाताने साखर पण विरघळायचा प्रयत्न करतेय. त्याचबरोबर मी इथे पनीर घेतलेलं आहे. तुम्ही मार्केटमधून आणू शकता किंवा घरीसुद्धा पनीर बनवू शकतात, किंवा कधी जर तुमच्याकडनं दूध फाटलंच गेलं तर त्या दिवशीसुद्धा तुम्ही घरामध्ये कलाकंद बनवू शकता. छानपैकी हे पनीर जे आहे ते मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं, त्यामुळे आता त्याच्या जितक्या काही गठुळ्या आहेत त्या मला स्मॅश करून घ्यायच्या आहेत. एकदम चिकन असे स्मॅश करून घ्यायचे आहेत. ते स्मॅश करून मी साईडला ठेवलेले आहेत. आता जसं मी दूध इथे गरम करत ठेवलं आहे तर साईडला ना असे छोटे छोटे साय यायला सुरुवात होते. ती साय आपल्याला काढून ती मिक्स करायची, कारण की त्याच्याने क्रीमी टेक्स्चर आपल्या कलाकंदमध्ये येणार आहे. कुठलाही एक पदार्थ बनवताना दुधाचे तुम्ही नेहमी त्याचे जे साईडच्या कडा आहेत ना त्या सगळ्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. काय होतं नंतर त्या कडक होता, निघत नाही आणि मग जसं जसं ते गरम होत जातं त्याच वेळेस ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे दूध पण आटत चाललं आहे, त्याचबरोबर याचं टेक्स्चर आहे ते पण चेंज होतोय, कलर चेंज झालेला दिसतोय आणि थोडंसं घट्ट घट्ट आता होत जाणार आहे. तर जसं जसं हे घट्ट होतं तसं तसं आपल्याला त्याच्यामध्ये जास्त हलवावं लागतं, कारण की चिकट खाली चिटकायला ते सुरुवात होते. हे पनीर जे आहे ते हळूहळू करून मी सगळ्या ठिकाणी टाकून देईल आणि जेणेकरून ते एकाच ठिकाणी गोळा निर्माण होणार नाही त्यामुळे. आणि हळूहळू आपल्याला त्याला विरघळायचं आहे, या दुधामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडासा वेळ लागतो आणि असं अजिबात नाही की आपण हे टाकून द्या आणि ते उकळत राहतं गॅस लो करून, नाही, आपल्याला ते सारखं सारखं आपल्याला ढवळत राहावं लागतं, नाही तर त्याचा फक्त एकच गोळा तयार होतो, बाकी सगळीकडे ते स्प्रेड होणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला ते सारखं मिक्स करून घेऊया आणि हे दूध अजून जास्त प्रमाणात आटवायला सुरुवात करूया. तर एकदम लो फ्लेममध्ये तुम्ही बघू शकतात की आता दूध एकदम कमी झालेलं आहे आणि ते खाली लागत पण चाललंय, कारण की पनीर पण आहे.
साईडला तुम्ही रवाळ टेक्स्चर पण इथे बघू शकतात की किती ते रवाळ टेक्स्चर वाटतंय. अगदीच आपण मिठाई बनवतो त्याच पद्धतीने. आणि हे बघा अशा पद्धतीने हे एकदम घट्ट होतं अगदीच शेवटी. आता हे आपल्याला थोडंसं थंड करत ठेवायचं आहे. त्यासाठी सगळ्यात पहिले एक प्लेट घ्या, कुठलाही तुम्हाला जो फ्रीझरमध्ये मावेल असं काहीतरी एक भांडं घ्या, ॲल्युमिनियमचं घ्या, स्टीलचं घ्या. त्याला ना चांगल्यापैकी तुपाने कव्हर करा, म्हणजे काय कोट करून घ्या, जेणेकरून खाली चिटकणार नाही. तुम्ही बटर पेपर टाकला तरीही चालेल, काही हरकत नाही आहे. आणि त्याच्यानंतर आपण हे सगळं जे काही थंड मिश्रण आहे आपलं कलाकंदचं ते आपण ह्या भांड्यात ओतून घेणार आहोत आणि फ्रीझरमध्ये एक रात्रीसाठी ठेवणार आहोत. एक रात्र पूर्ण ठेवल्यानंतर हे फ्रीझरमधून बाहेर काढायचं आहे. तूप नाही टाकलं तर तेल टाका. मी तूप टाकलं होतं म्हणून साईडला व्हाईट कडा तुम्हाला दिसू शकतात, ते तुपासाठी आहे. तुम्हाला माहिती आहे की फ्रीझरमध्ये आपण जर ठेवलं तर त्याचं ते घट्ट होतं, त्यामुळे ते व्हाईट कडा तुम्हाला दिसू शकतात. तुम्ही याच्यावर पिस्ता, बदाम, काजू काही पण जो तुम्हाला ड्रायफ्रूट्स जे आवडतात ते तुम्ही याच्यावर टाकू शकतात. आणि याच्यात आपण जसं वड्या पाडतो त्या पद्धतीने आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. एकदम छान पटकन निघतं, काही चिटकत नाही, काही नाही, एकदम मोकळे आणि एकदम भयंकर भारी टेस्ट लागते याची घरात बनवलेला कलाकंद. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.